तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मठा आडा कोकण युट्यूबमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज गौरीचे सण आहेत आणि गौरीच्या सणानिमित्त बायको वडे बनवते आणि दापोलीमध्ये जसे वडे बनतात तसं सगळं आम्ही पीठ वगैरे घेऊन आलो इकडे. त्या पद्धतीने वडे चालले तिकडे आणि आमची पूर्वी मदत करते. आणि हा आमचा छोटासा मिनी गॅस तो आम्ही इकडे ठेवलेला आहे पाऊसमध्ये. हे बघा वडे मस्त पैकी, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही रेसिपी बघता.
अरे ये बोलो. अरे अरे काय,
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे की?
अरे येणार आहे आम्ही, संध्याकाळी येणार आहे.
होय काय, तुम्हाला टाइम कुठे असतो?
नाही अरे तो राहुलला विचारतो विषय, मी सांगतो थांब, राहुल गेला वरती निघून.
घराजवळ नाही पण टाइम असतो तुम्हाला. हो वहिनी, काय बरं आहेत ना?
अरे मामाच्या बघा माझंच नाव काढलं शेवटी.
मग तू
वहिनी वहिनी ओळखली ना? आयुष्य काय बोलणार आता?
आज संध्याकाळी येणार दादाची गाडी. दादाची गाडी.
जेवणात जावा काय?
हा जेवण कुठं?
जेवण
आमच्याकडे पाहुणे येतात, तुम्ही बघशील ना, घरात कोण नाही हा.
कोण पाहुणे येत?
मग घरात कोण नाही हा. वहिनी कामावर गेली आहे, आई एकटीच आहे घरात.
आणि मित्रांनो, मी चाललो, आमचा बाप्पा बसलाय तिथं चाललोय. आणि हे आमचं मूळ, हे आमच्या काकांचं घर आहे, तिकडे आमचं मूळ घर आहे आणि तिथे आमचा बाप्पा बसतो. आणि इथे आमची मजा मस्ती गणपतीचे पाच सहा दिवस जे असतात इथं आम्ही या अंगणामध्ये खूप मजा मस्ती करत असतो. ही सगळे आमचे भावकीतले मंडळी आहेत. हे आमचे काका आहे, मावशीचे मिस्टर, हे आमचे आर्या, हे आमचे भिकोप्पा, इकडे राकेश दादा आहे आणि आता हे भिकोप्पा आहे आमचे. आणि आता मी तुम्हाला बाप्पा दाखवतो, हा समीर आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो आमचा बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. ते मित्रांनो, बायको इकडे ते दिवाबत्ती करते देवाची आणि इथं हौसाचा कार्यक्रम सुरू होतोय. आणि आमच्या मोठा हौसा भरण्याचा कार्यक्रम, नवीन वहिनीचा नवीन हौसा आहे, आमचा अंकुर माटाल आहे त्याचा पण नवीन हौसा आहे, तो पण बघायला जाऊया आता आपण. आणि आमच्या नवीन वहिनी आलेली आहेत, पूजा पूजा वहिनी आणि हा आमचा मोठा दादा, त्या मोठ्या वहिनी यांचा हौसा घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि तिकडे दुर्वा वगैरे मदत करते मम्मीला वगैरे.
उचलायचा उचलला असेल त्याला.
तर मित्रांनो, मी सर्वात लहान असल्यामुळे मी नाही घेत होतो, तरी पण रीती चालीरीतीप्रमाणे सगळे म्हणाले घे घे म्हणा, आता आम्ही पण घेतोय. अं, अशा रीतीने सगळा कार्यक्रम सुरू आहे. असं पद्धत असते इकडे कोकणामध्ये हौसा घेण्याचं. मग जो पहिला हौसा असतो तो अशा प्रकारे असतो.
हाक नाही मारला मी संध्याला उठवायला गेली तेव्हा तरी मला मला आज मला मला अगोदर जाऊन जाता.
आमचा फोटोशूट दुसरा तिसरा कोण न करता आमचा अंकुरच करतोय. आमच्या सगळ्यांचे फोटोशूट व्हिडिओ हे सगळे ते अंकुरने घेतलेत
इकडे नाचाय होता.
आणि खूप मजा आली.
हो तेच ना.
मित्रांनो, या सगळ्या आमच्या काकी वहिनी सगळ्या एकत्र आल्या. दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाची इथे सगळे येतात आणि इथे औषध देण्याचा कार्यक्रम इथे होतो. आमचे सगळे पुरुष मंडळी ते सगळे बाहेर बसले आहेत आणि सगळे बाकी लेडीज कंपनी मंडळी सगळे आतमध्ये औषधाचा कार्यक्रम. हा आमचा आप्पा आलाय, इकडे मेकअप वगैरे सगळे आहेत आणि सुंदर दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आमच्याकडे पार पडतो औषधाचा, जुना नवीन वगैरे असं असतं. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब जर करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब जर करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच चांगलं प्रेम द्या. आणि खूप सुंदर व्हिडिओ आजचा आहे आणि मस्तपैकी ब्लॉग झालेला आहे हा. आणि सगळे मुंबईकर पण हौशीने आमच्याकडे येऊन खूप मस्त साजरा होतो आमचा गणेशोत्सव. तुम्ही मागेचे सगळे व्हिडिओ बघितला असालच. आणि बघा ते सगळे आता आज गौरी आहे ना, तर गौरीचा आता एक दिवस गौरी यंदा लवकर आले, कारण सोमवारी गौरी तर रविवारी सगळे जे तिखट सण काय जण करतात ते रविवारीच करणार आहेत. आता हे आज सोमवार आहे मित्रांनो, तर काल सगळ्यांनी गौरी साजरी केली. तर मित्रांनो, जे हा संपूर्ण व्हिडिओ आहे ते एका व्हिडिओमध्ये सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. ताईकडे आलो आहे मी आत्ता आणि मामाकडे पण जाणार आहे. आणि ग-, सगळं व्हिडिओ एका जे राहिलेले सगळे ब्लॉग आहेत ते एका व्हिडिओमध्ये खूप सुंदर बनवले आहेत. आणि ताईची इथे खूप सुंदर मूर्ती दरवर्षीप्रमाणे आणलेली आहे आणि मला खूप प्रचंड आवडते आणि खूप सुंदर देखावासुद्धा केलेला आहे. इकडे सगळे बसले आहेत, इकडे आमचे भावजी पण आले आहेत. आणि तिथून मित्रांनो मी आत्ता मामाकडे आलो आणि मामा काही गोष्टी सांगतो. मामाला जरा तब्येत बरी नाही आहे मामाची, हा माझा सक्का मामा आहे. मित्रांनो, थोडक्यात मा-, आमच्या मामाची गोष्ट सांगतो. मामा खूप आम्हाला लहानपणापासून प्रेम केलं आणि हा मामा माझा प्रचंड आव-, मामा खूप म्हणजे आईच्या नंतर मामाने खूप आम्हाला म्हणजे आम्ही कधी आलो की मामा आम्हाला आमच्या प्रेमाने बोलणार, आम्हाला जवळ घेणार.
हा तो भेटला आम्हाला तिथे वरती.
गेलं असलं तर म्हटलं लोटेश्वरला हे नाही म्हटलं.
हा लोटेश्वरला ते हिला आर्या बिर्या आहेत ना, त्या याला न्यायचं होतं, त्या गेले.
तिकडे गेलेला.
हम्म.
तर मित्रांनो, आमच्या कोकणामधला पारंपरिक हा नाच आहे बायकांचा, महिला मंडळांचा. आणि हा व्हिडिओ इथंच थांबूया, तोपर्यंत टाटा.